बँक ऑफ इंडिया विष्णुपुरी शाखातर्फे मिस्टर माधव पवार हे जे की आमचे होम लोनचे बॉरोवर होते, ते डिसीज झाले होते एकोणीस मे दोन हजार चोवीसला. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी होत्या संगीता पवार. तर त्यांचे लोन ऑलमोस्ट पंधरा लाखाच्या जवळ होते. तर आपण आपण त्यांच्या होम लोनच्या होम लोनसोबत त्यांना आपण एक क्रेडिट लाईफ नावाची सुड लाईफतर्फे एक पॉलिसी दिली होती. हा जो की हा सिंगल प्रीमियम असतो. आपण त्याच्यामध्ये त्यांचा डिसीज झाल्याच्यानंतर त्यां त्यांच्या पश्चात ज्या नॉमिनी होत्या त्यांना आपण चौदा लाख सत्त्याण्णव हजाराचा क्लेम हा पास केलेला आहे. आणि आजच्या दिवशी हा त्यांना आपण नॉमिनीला देऊन त्यांचे जे उरलेले अकाउंट होते, अकाउंटची अमाऊंट होती, ती आपण पूर्णपणे बंद करून त्यांना त्यांचे प्रॉपर्टी पेपर्स हे आपण दिलेले आहेत परत. तर मी आपल्या ह्या सगळ्या ग्राहकांना असे आवाहन करते की आपलं जो आमचं जे टायअप झालेलं आहे सुड लाईफ स्टार युनियन दायची ह्याच्यासोबत जे आपण सिंगल प्रीमियम क्रेडिट लाईफ म्हणून इन्शुरन्सचं घेतो, त्यामध्ये आपण ही जी होम लोनसोबत जे येतं त्यामध्ये आपण बँक ऑफ इंडिया हे आपण त्याच्यामध्ये सँक्शनसुद्धा करून देतं अमाऊंट, की त्याच्यामध्ये जो बॉरोवरला थोडा लोड पडतो हा सँक्शन अमाऊंटमध्येच आपण ॲड करून त्यांना हा एक्स्ट्रा लोड आपण बिअर करायला लावत नाही. त्यामध्ये आपण जो सिंगल प्रीमियम आहे हा वन टाईम भरल्याच्या नंतर हे जे काही फॅसिलिटी आहे आज तुम्हाला दिसतच आहे की आपण नॉमिनीला सगळ्या लोनपासून आपण मुक्त केलेलं आहे. तरी मी ग्राहकांना अशी विनंती करते की या ह्या योजनेचा किंवा ह्या आपल्या टायअपचा जो आहे हा त्यांनी संधीचा लाभ घ्यावा. Thank you.
तुमचे नाव काय कस्टमर?
सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बँक ऑफ इंडिया विष्णुपुरी येथे आज मी आणि माझे सहकारी आकाश परमार अ, star union Daiichi life insurance company Nanded येथून अ, बँक ऑफ इंडिया शाखेमध्ये आज आलो होतो.
मी तिथल्या मॅनेजर सरांना फोन करून सांगते. मी तिथल्या मॅनेजर सरांना कॉल करून सांगते.
येण्याचं कारण हे होतं की बँक ऑफ इंडियाचे एक ग्राहक माधव पवार यांचं मे महिन्यामध्ये काही दीर्घशा आजारानं अ, मृत्यू झाला होता. त्यांनी त्या अगोदर बँक ऑफ इंडियाचं गृहकर्ज घेतलं होतं. त्या गृहकर्जाची रक्कम पंधरा लाखाच्या आसपास होती.
एक ना माधव पवार म्हणून आपलं लोन क्लोज केले आपण, तर मी त्यांना नोटीस सहित नोटीस दिलेला आहे.
त्या गृह कर्जाच्या माध्यमातून बँक ऑफ इंडियामार्फत स्टार युनियन डायची लाईफ इन्शुरन्सची क्रेडिट लाईफची पॉलिसीसुद्धा आपण त्यांना प्रोव्हाइड केली होती.
त्यांना प्रॉपर्टी पेपर्स पाहिजे, डिसीज क्लेम हे सगळं सेटल केले आपण.
त्या पॉलिसीच्या माध्यमातून आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी त्यांच्या मिसेस यांना आपण चौदा लाख सत्त्याण्णव हजाराचा क्लेम सेटल करून बँक ऑफ इंडियाचे ब्रँच मॅनेजर विष्णुपुरी, बँक ऑफ इंडिया विष्णुपुरीच्या ब्रँच मॅनेजर सारिका मॅडम यांच्या हस्ते आपण त्यांना तो आज क्लेम सेटल पण केलेला आहे.
ब्रँचमध्ये नाही आहे का कोणी? मग ते हँडओव्हर करतील की नाही? ते हँड मग काय प्रॉब्लेम. नो ड्यूज नो ड्यूज दिला आहे आणि नो ड्यूजवरती त्यावरती लिहून पण दिलं आहे kindly handover all the papers to nominee Sangeeta Pawar.
या निमित्तानं मी आज सर्वांना हेच आवाहन करू श इच्छितो की ज्यावेळेस आपण काही गर गृहकर्ज घेतो किंवा एज्युकेशन लोन घेतो, कुठलंही लोन असो, त्या प्रत्येक लोनच्या मागं एखादी पॉलिसी असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या पश्चात आपल्या परिवाराला कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा तणाव आर्थिकदृष्ट्या यायला नाही पाहिजे.
पाठवून देऊ का मग?
एवढेच मी सर्वांना सांगतो. धन्यवाद.